पुस्तकाचे नाव Shriguruji, लेखक चं. प. Bhishikar, प्रकाशन भारतीय विचार साधना, पुणे, वाचक Mayur Bhave. ऋणनिर्देश. हे पुस्तक लिहिताना कैलासवासी श्री नाना पालकर लिखित श्री माधव सदाशिव गोळवलकर व्यक्ती व कार्य या ग्रंथाचा तसेच समग्र श्री गुरुजी खंड एक ते सात याही संकलनाचा मला मोठा आधार लाभला. नागपूरच्या तरुण भारत दैनिकाचे संपादक प्राध्यापक मा गो वैद्य यांचे लेखनात बहुमोल साह्य झाले. विशेषतः ठाणे येथील ऐतिहासिक बैठकीचा गोषवारा तयार करून देण्यासाठी त्यांनी जे कष्ट घेतले त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. बार्शी येथील श्री विष्णुपंत बंडेवार आणि त्यांचा परिवार यांचेही मोठे ऋण मजवर आहे, कारण त्यांनी सर्व सुखसोयी उपलब्ध करून देऊन हे रेंगाळलेले काम पूर्णतेला नेण्याचा लकडाच माझ्या मागे लावला. बंडेवार परिवारातील सुखद निवासाचे ते दिवस खरोखरच अविस्मरणीय आहेत. आणखीही अनेकांनी अनेक प्रकारे सहकार्य दिले. त्या सर्वांची नामावली देणे त्यांना रुचावयाचे नाही, परंतु त्यांच्यासंबंधी कृतज्ञता व्यक्त केल्या वाचून राहवत नाही. चं. प. Bhishikar. प्रस्तावना. तरुण भारत पुणेचे भूतपूर्व संपादक, सिद्धहस्त लेखक व संघाचे निष्ठावान स्वयंसेवक श्री चं. प. Bhishikar उपाख्य श्री बापूराव Bhishikar यांनी स्वर्गवासी परमपूज्य श्री गुरुजींचे चरित्र लिहून चरित्रग्रंथात मोलाची भर घातली आहे. यापूर्वी त्यांनी आद्य सरसंघचालक परमपूज्य डॉक्टर हेडगेवार यांचे.
Sample complete. Ready to continue?